बाई असण्याची किंमत काय? ती त्याला म्हणते की एकदा मी होऊन बघ. ती त्याला म्हणते की एकदा मी होऊन बघ, तुला कळेल दुसऱ्यासाठी जगण्यातली गंमत काय. एकाच जन्मी या बाई असण्याची किंमत काय. तुमचे पाहुणे येणार म्हणून ऑफिसला सुट्टी ती टाकते. ऑफिसची कामे तरीही सांभाळत तारेवरची कसरत करते. सगळे झोपल्यानंतर कळते की थोडे दुखतात आता पाय. तुला कळेल दुसऱ्यासाठी जगण्यातली गंमत काय. एकाच जन्मी या बाई असण्याची किंमत काय. घरची सीमा असूनही ती सीमेवरती लढते. घरची सीमा असूनही ती सीमेवरती लढते. अंगणात रमणारी मी नंतर अवकाशाला भिडते. मी एव्हरेस्ट सर करते, मी लेक्चर कित्येक देते. मी बावरते, मी गाते, मी नाचते. मीच जन्म देणारी, मीच जन्माला पुरणारी आणि जन्मानंतरही मीच ती होणारी. मी सृष्टी व्यापणारी. मी असल्याने तू आहेस, तरी जगताना तुझे नियम आहेत. मी जे करायचं नाही याची यादी तू केलीस. आई, बहीण, बायको, मैत्रीण डोळ्यासमोर का नाही आणलीस? वेगळे काहीच नसते, फक्त दिसतो वेगळे. वेगळे काहीच नसते, फक्त दिसतो वेगळे. तरी आमच्याबाबत तुमचे विचार मात्र वेगळे. निसर्गाने ठेवलाय तेवढाच नियम राहू द्या. निसर्गाने ठेवलाय तेवढाच नियम राहू द्या. बाकी सर्वच बाबतीत मग खांद्याला खांदा भिडू द्या. सोबत असता सोबत माझ्या तू मी सोबती होऊ. सोबत असता सोबत माझ्या तू मी सोबती होऊ. इकडून थोडा विचार कर, मग कळेल तुला गंमत काय. मग कळेल तुलाही, मग कळेल त्यालाही, मग कळेल सर्वांनाही एकाच जन्मी या बाई असण्याची किंमत काय. यानंतरचा परफॉर्मन्स होईल तो म्हणजे रिमिक्स गाणं सादर होईल, बाईपण भारी देवा. धन्यवाद.